केरळच्या कन्नूर जिल्ह्यातील 2 रुपयांचा डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले Dr A.K. Rairu Gopal यांचे वयाच्या 80व्या वर्षी रविवारी निधन झाले. वृद्धापकाळातील आजारामुळे त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनानं कन्नूरसह संपूर्ण केरळ राज्यात शोककळा पसरलेली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. डॉक्टर गोपाल यांना जनतेचा डॉक्टर आणि 2 रुपयांचा डॉक्टर या नावानं राज्यात ओळखलं जायचं. गेल्या 5 दशकांहून अधिक काळ त्यांनी आपल्या लक्ष्मी या निवासस्थानी असलेल्या छोट्याशा क्लिनिकमधून गरीब आणि गरजू रुग्णांवरती केवळ 2 रुपये शुल्क आकारून उपचार केलेत. त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळे ते कन्नूर आणि आजूबाजूच्या परिसरात किंवा संपूर्ण राज्यात अत्यंत लोकप्रिय होते. डॉक्टर गोपाल यांनी आपल्या वैद्यकीय कारकिर्दीत सुमारे 18 लाखांहून अधिक रुग्णांवरती उपचार केलेले आहेत. त्यांनी आपल्या क्लिनिकमध्ये पहाटे 4 ते दुपारी 4 वाजेपर्यंत रुग्णांना तपासलेलं आहे किंवा ते त्यांची सेवा करत होते. अनेकदा ते गरीब रुग्णांना मोफत औषधे देखील देत होते. त्यांच्या या सेवाभावामुळे ते केवळ डॉक्टरच नव्हे तर अनेकांसाठी पिता आणि भाऊ यांच्यासारखं आधारवड देखील ठरलेले होते. त्यांच्या वडिलांनी डॉक्टर ए गोपालन नांबियार, जे स्वतः एक प्रसिद्ध डॉक्टर होते, त्यांना पैसा कमवायचा असेल तर दुसरे काही काम कर असा सल्ला देखील दिलेला होता. हा सिद्धांत डॉक्टर गोपाल यांनी आयुष्यभर अंगीकारला. त्यांनी आपल्या 2 भावांसह डॉक्टर वेणुगोपाल आणि डॉक्टर राजगोपाल यांच्यासोबत नफ्याचा विचार न करता वैद्यकीय सेवेची कौटुंबिक परंपरा पुढे नेली. मागील काही वर्षांपासून डॉक्टर गोपाल यांची प्रकृती खालावत होती. यामुळे त्यांनी क्लिनिकची वेळ सकाळी 6 ते दुपारी 4 अशी देखील बदललेली होती. मात्र मे 2024मध्ये वाढत्या आजारपणामुळे त्यांना आपले क्लिनिक बंद करावे लागले. या निर्णयानं कन्नूरमधील गरीब रुग्णांना मोठा धक्का देखील बसला, जे त्यांच्या सेवांवर अवलंबून होते. डॉक्टर गोपाल यांच्या निधनाची बातमी देखील कळताच कन्नूरमधील त्यांच्या निवासस्थानाबाहेर राज्यभरातील शेकडो किंवा हजारो लोकांनी गर्दी केली. स्थानिकांनी त्यांना जनतेचा डॉक्टर म्हणून देखील श्रद्धांजली वाहिलेली आहे. 2 रुपयांचा डॉक्टर म्हणून देखील त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी देखील त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करताना म्हटलं की गेल्या अर्ध्या शतकांपासून डॉक्टर गोपाल यांनी केवळ 2 रुपये शुल्क आकारून रुग्णसेवा केली आहे. त्यांची ही निस्वार्थ सेवा गरीब रुग्णांसाठी मोठा आधार होती. डॉक्टर गोपाल यांच्या निधनानं केरळच्या वैद्यकीय क्षेत्रातील एका युगाचा अंत झालेला आहे. त्यांचा निस्वार्थ सेवेचा वारसा आणि गरीब रुग्णांप्रती असलेली करुणा आणि रुग्णसेवा कायम स्मरणात राहील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. एकूणच काय 2 रुपयांचा डॉक्टर आणि रुग्णसेवा यांच्याबद्दल आपल्याला किंवा या व्हिडिओबद्दल, या डॉक्टरांबद्दल, त्यांच्या सेवेबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.